नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीची अपडेट घेऊन आलेलो आहे. स्क्रीनवर बघून तुम्हाला समजलंच असेल कोणत्या भरतीची अपडेट असणार आहे ती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे भरती निघालेली आहे. त्या भरतीची सर्व मेन मेन माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज डिटेल बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या Study With Ketki या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण MPSC आणि saralseva bharti related जे काही मेन मेन टॉपिक आहे ते सगळे आम्ही या चॅनलवर कव्हर केलेले आहे. सर्व टॉपिक सोप्या पद्धतीने आम्ही कव्हर करत असतो आणि तुम्हाला लक्षात ठेवायला ट्रिक्स देखील सांगत असतो. त्यामुळे हे व्हिडिओ तुमच्या नक्कीच उपयोगात येतील. हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि इथे बघा, तुम्हाला हे बेल आयकॉन दिसत असेल, हे नक्की प्रेस करून ठेवा. म्हणजे काय होईल की आमचे जे काही व्हिडिओ पडतील या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले भेटेल. त्यासाठी काय करायचे, तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली या चॅनलची, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला आता व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. इथे बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी भरती आहे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला इथे समोर दिसत असेल. गट क आणि गट ड मधील जे पद आहे ते भरायचे, त्याच्यासाठी जाहिरात आलेली. किती पद आहे टोटल? 490 पदं भरायचे इथे. आणि तुम्हाला फॉर्म कधीपर्यंत भरायचे? इथे बघा, 10 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली तर 3 तारीख शेवटची. 3 तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचे. 3 म्हणजे 3 जुलै. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा, तुम्हाला पदांचा डिटेल तपशील इथे दिसत असेल. इथे तुम्हाला संवर्ग दिलेले, इथे तुम्हाला पद दिलेले, त्याच्या पदांची वेतन श्रेणी तुम्हाला इथे समोर दिलेली आहे आणि किती पदं रिक्त आहे ते तुम्हाला इथे दिले. आता इथे बघा, 1 पासून ते हे 8 पर्यंत हे निमवैद्यकीय सेवेतील पद आहे, गट क चे पद आहे सर्व. आता आपण एक एक बघूया. फिजिओथेरपिस्ट हे पद आहे, त्याची वेतन श्रेणी तुम्हाला इथे दिलेली. किती पद रिक्त आहे? 2. औषध निर्माता त्याची किती पद रिक्त आहे? 14. कुष्ठरोग तंत्रज्ञ त्याची किती रिक्त आहे? 2. स्टाफ नर्स आहे त्याची किती पद रिक्त आहे? 78. क्ष किरण तंत्रज्ञ आहे त्याची किती पद रिक्त आहे? 6. हेल्थ व्हिजिटर आहे त्याची किती पद रिक्त आहे? 1 पद रिक्त आहे. त्यानंतर मानस उपचार समुपदेशक त्याचं किती पद रिक्त आहे? 2 पद रिक्त आहे. आता यांची वेतन श्रेणी तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचे तुम्ही ती वेतन श्रेणी बघून घ्यायची. त्यानंतर इथे बघा, लेखा सेवा या संवर्गातील हे पद आहे. कोणतं पद आहे? लेखपाल हे पद आहे. वरिष्ठ लेखा परीक्षक हे पद आहे. त्याची किती पद रिक्त आहे? 6 पद रिक्त आहे. त्यानंतर अभियांत्रिकी हा जो संवर्ग आहे याचे 3 पद रिक्त आहे. कोणते पद रिक्त आहे? कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्याचे किती पद रिक्त आहे? 58. कनिष्ठ अभियंता विद्युत त्याचे किती पद रिक्त आहे? 12. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी त्याचे किती पद रिक्त आहे? 8. त्यानंतर इथे बघा, अग्निशमन सेवा या संवर्गातील हे गट क चं पद आहे. कोणतं पद आहे? चालक यंत्र चालक, त्याची किती पद रिक्त आहे? 12. आणि पुढचं पद कोणतं आहे? अग्निशामक, त्याची किती पद रिक्त आहे? 138. त्यानंतर आता इथे बघा, हे विधी सेवामधील हे पद आहे. कोणतं पद आहे? कनिष्ठ विधी अधिकारी, त्याची किती पद रिक्त आहे? 2. पुढचं कोणतं आहे? क्रीडा सेवेतील पद आहे. गट क चे पद हे सगळे. इथे बघा, क्रीडा पर्यवेक्षक याची किती पद रिक्त आहे? एकच पद रिक्त आहे. उद्यान सेवा या संवर्गातील 2 पद आहे, उद्यान अधीक्षक आणि उद्यान निरीक्षक. आता अधीक्षकचे 2 पद रिक्त आहे आणि निरीक्षकचे 11 पद रिक्त आहे.
त्यानंतर इथे बघा, प्रशासकीय सेवा यातील लिपिक टंकलेखक हे पद रिक्त आहे. किती पद रिक्त आहे त्यातील टोटल 116. त्यानंतर इथे खाली आलं तर हे लेखा सेवामधील हे पद आहे लेखालिपिक, त्याची किती पदं रिक्त आहे टोटल 16. निमवैद्यकीय सेवा यातील आया फिमेल अटेंडंट हे पद रिक्त आहे. किती पद रिक्त आहे? 2 पद रिक्त आहे. असे टोटल किती पद रिक्त आहे? 490. तुम्हाला ज्या पण पदासाठी अप्लाय करायचं आहे त्याची वेतन श्रेणी तुम्ही एकदा नीट बघून घ्या आणि किती पदं रिक्त आहे ते पण एकदा तुम्ही नीट बघून घ्या. हे सगळे गट क चे पद होते, फक्त जे शेवटचं पद आहे आया फिमेल अटेंडंट हे पद गट ड मधलं आहे, त्याची वेतन श्रेणी तुम्हाला इथे समोर दिलेली आहे आणि किती पद रिक्त आहे ते पण तुम्हाला इथे समोर दिले. त्यानंतर इथे खाली आलं, इथे सगळ्या ह्या ज्या डेट्स आहे आपण वरती बघितल्या, 10 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, 3 जुलैच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचे. त्यानंतर इथे बघा, तर जे पद आहे त्यांचे डिटेल तपशील तुम्हाला इथे दिलेला आहे, कोणकोणत्या कास्टसाठी किती किती पदं रिकामे, SC ST साठी किती पदं रिकामे, ओपनसाठी किती पदं रिकामे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आरक्षणानुसार पण पदं इथे दिलेले. तुम्हाला ज्या पण आरक्षणातून अप्लाय करायचं आहे ज्या पण कॅटेगरीसाठी त्याचा डिटेल तपशील तुम्हाला इथे दिलेला आहे. आता हे जे फिजिओथेरपिस्ट आहे याचे 2च पद आहे, त्यामुळे इथे जास्त काही दिलेलं नाहीये. त्यानंतर इथे बघा, हे जे स्टाफ नर्स आहे याचे 78 पदं रिक्त आहे. इथे तुम्हाला असं डिटेल तपशील दिसेल, कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती किती पदं रिक्त आहे, त्यानंतर कोणकोणत्या आरक्षणात कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती रिक्त आहे, हे सर्व माहिती तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या पण पदांसाठी अप्लाय करणार आहे PDF मध्ये ही माहिती नक्की नीट बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर इथं पदांचा तपशील बघत असाल तर तुम्हाला त्याच्याच खाली अर्हता दिली. अर्हता म्हणजे तुम्हाला क्वालिफिकेशन दिलेले. तुम्ही ज्या पण पदासाठी अप्लाय करणार आहे त्याचं जर तुम्हाला क्वालिफिकेशन बघायचं असेल तर इथे बघा अर्हतेमध्ये त्यांचं क्वालिफिकेशन दिलेले. तुम्ही ज्याच्यासाठी पण अप्लाय करणार आहे एकदा ते पद शोधायचं आणि त्याच्या खाली अर्हता बघून घ्यायची. इथे स्टाफ नर्सचं दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघा क्ष किरण तंत्रज्ञ त्याची अर्हता इथे दिलेली आहे. त्यानंतर इथे बघा हेल्थ व्हिजिटर आहे त्याची अर्हता इथे दिलेली आहे. अशा प्रकारे सर्व पदांची अर्हता त्यांच्या डिटेल तपशीलच्या खाली दिलेली. तुम्ही एकदा हे नक्की बघून घ्या. तर इथे खाली आलं तर आता इथे बघा परीक्षा शुल्क. आता जे ओपन कॅटेगरीचे आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि जे मागास प्रवर्गातील आहे SC ST कॅटेगरीतील त्यांच्यासाठी 900 रुपये शुल्क आहे आणि जे माजी सैनिक आहे आणि दिव्यांग आहे त्यांच्यासाठी इथे शुल्क माफ आहे या पदांसाठी आणि शुल्क हे नॉन रिफंडेबल असेल. त्यामुळे तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करताय अप्लाय करण्यापूर्वी एकदा ही PDF नक्की वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आलं तर या सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. या सगळ्या इम्पॉर्टंट सूचना आहे. ज्यावेळेस तुम्ही PDF बघाल त्यावेळेस या नक्कीच वाचून घ्या. आता आपण फक्त मेन मेन माहिती बघणार आहोत. त्यानंतर इथे बघा खाली वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादा काय आहे ती तुम्हाला सगळी माहिती त्याची इथे दिलेली आहे. इथे बघा हा टेबल दिलेला आहे. किमान वयोमर्यादा तुम्हाला किती पाहिजे, कमीत कमी 18 पाहिजे आणि जास्तीत जास्त किती पाहिजे ती तुम्हाला इथे कॅटेगरीनुसार दिलेली. त्यानंतर आरक्षणासंदर्भात सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली. आता इथे बघा निवड पद्धती दिली. निवड पद्धती म्हणजे तुमची सर्वात पहिले एक्झाम होणार आहे. एक्झाम नंतर तुमची लिस्ट लागेल, नॉर्मलायझेशन लिस्ट लागेल, त्यानंतर फायनल लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. अशा प्रकारे ही निवड पद्धती असणार आहे. तुम्ही एकदा इथे ही वाचून घ्या.
त्यानंतर इथे खाली आलं, त्यानंतर अग्निशामन सेवेतील पदांकरता मैदानी चाचणीचे निकष व गुणांकन पद्धती. आता जे अग्निशामन सेवेतील पदांसाठी अप्लाय करतायत त्यांची मैदानी चाचणी होणार आहे, त्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे बघा, पुरुषांसाठी जी काय माहिती असणार आहे ती तुम्हाला इथे दिली आणि जी महिलांसाठी असणार आहे ती तुम्हाला इथे खाली दिलेली. जे अग्निशामन सेवेतील पदांकरता अप्लाय करणारे त्यांनी ही माहिती एकदा नक्की बघून घ्या. त्यांची एक्झाम होणार आहे, एक्झाम नंतर मैदानी चाचणी होणार आहे, त्यानंतर लिस्ट लागणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त मेन मेन माहिती बघितलेली आहे. ही PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही ही PDF download करा आणि तुम्हाला जी काही माहिती वाचायची असेल ती तुम्ही नक्की वाचून घ्या. PDFची लिंक आणि अप्लाय लिंक तुम्हाला दोघी या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तिथून तुम्ही PDF पण डाउनलोड करू शकता आणि अप्लाय पण करू शकता या वॅकन्सीसाठी. तर अशा प्रकारे आजची ही इन्फॉर्मेशन होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रिणी या पदांसाठी इलिजिबल असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि या व्हिडिओ संदर्भात काही अडचण असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर Study With Ketki या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही या भरतीची तयारी करणार असेल तर त्या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगात येतील, त्यामुळे तुम्ही आत्ताच त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचे ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. अशाच वेगवेगळ्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.